गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आपण बनवणार आहोत तांदळाचे उकडीचे मोदक एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. तर आता सारण बनवण्यासाठी मी इथे खोबरं आणि गूळ विळीवरती किसून घेणार आहे. ओलं खोबरंच आपण या मोदकासाठी वापरणार आहोत. त्यानंतर मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ, साखर आणि तूप घालून हे मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये गुठळ्या व्हायला द्यायच्या नाही आहेत. जर पाणी जर तुम्हाला अजून लागत असेल तर नंतर घातलं तरी चालतं. आता इथे मी याला हे बघा पीठ एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे आपण थंड व्हायला द्यायचं नाही आहे. इथे मी जास्त गरम असल्यामुळे एका तांब्याचा वापर केलेला आहे आणि हा पीठ मळून घेत आहे. आणि जर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. या पिठाचा आपण गोळा बनवून घ्यायचा. जर याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा असेल तर गरम पाण्याचा वापर करायचा. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी इथे एक चमचा तूप घातलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यात ओलं खोबरं घालायचं आणि गूळ. आता गूळ हे मी कि विळीवरती किसून घेतलं हे तुम्हाला पहिल्यांदा सांगितलंच आहे. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही तयार इथे गुळाची पावडर मिळते तीही घेतली तरीही चालेल. आता हे बघा, हे मी इथे मिक्स करून घेतलेलं हे आपण सारण बनवतोय आणि या सारणामध्ये आपण ओलंच खोबऱ्याचा वापर करायचा. एक एक चमचा मी याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. आता मी इथे पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. जसा तुम्हाला लहान मोठा जसा modak बनवायचा असेल त्याप्रमाणे पिठाचा गोळा करून घ्यायचा आणि असंही बघा अशी एक वाटी तयार करायची आहे गोल गोल करून. वाटी बनवते वेळी ही साईडच्या कडा आहेत त्या एकदम आपण पातळ करून घ्यायच्या आहेत आणि हे अंगठ्याचा वापर करून ही वाटी तयार करायची आहे. जर तुम्हाला हाताने जर अशी वाटी तयार करता येत नसेल तर आपण इथे छोटासा गोळा घ्यायचा आणि पळीपाटावरती लाटून जरी पुरीसारखा आकार दिला तरीही चालेल. जशी पुरी वाटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये अशी वाटी तयार करायची. आणि आता आपण याच्यामध्ये सारण घालायचं आहे. कमी जास्त हे आपल्यावरती आहे, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्या मोदकाला आपण कळ्या पाडायच्या आहेत. कळ्या पाडते वेळी मी इथे हाताला तूप लावून घेतलेलं आहे आणि कळ्या पाडायच्या आहेत.
आता एक एक करून आपण ह्याला कळी पाडून घ्यायची आहे. पण कळी पाडते वेळी एकदम हळू अशी आपण कळ्या पाडून घ्यायच्या, नाहीतर काय होतं हे आपलं वाटीत एका साईडने वगैरे असे फाटली जाते, त्यामुळे व्यवस्थित कळ्या पाडून घ्यायच्या. आता बंद करते वेळी ह्या सगळ्या कळ्यांना आपण हळूहळू ना एकत्र करून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता मी दोन बोटाच्या साहाय्याने हे कळ्या जवळजवळ करून घेतलेल्या आहेत आणि इथे अशा पद्धतीने आपला ना छान असा modak तयार करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता खूप छान असा आपला modak तयार झालेला आहे. याप्रमाणेच आपण ना सर्व modak तयार करून घेणार आहोत. तर इथे मी इथे चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावरती केळीचं पान ठेवलं आहे आणि त्याच्यावरती जे सगळे तयार झालेले modak ठेवून घेतले आहेत. आणि एका मी टोपामध्ये ना पाणी घेतलं होतं, गॅसवरती गरम करून घेतलं आहे आणि इथे उकडायला ठेवले आहेत modak. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये उकडून आपले तयार होतात modak या पद्धतीने. हे बघा खूप छान असे आपले ना modak तयार झालेले आहेत.